राज्यातल्या धनगडांचे सहा दाखले रद्द करण्यात आले. जालना जिल्ह्यातील धनगड असा उल्लेख असणारे सहा दाखले रद्द करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. धनगड अशी जातच अस्तित्वात नसल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे निवडणुकीआधी महायुती सरकारनं धनगर समाजाला मोठा दिलासा दिलाय.
महाराष्ट्रातील धनगर आरक्षणाच्या एस टी अंमलबजावणीची लढाई गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. हायकोर्टामध्ये धनगर समाजाच्या विरोधामध्ये निकाल गेला, त्याचं कारण होतं आमचं जे म्हणणं होतं की राज्यामध्ये धनगड अस्तित्वात नाही. राज्य सरकारनं ॲफिडेव्हिटवरती लिहून दिलं होतं की राज्यामध्ये एकही धनगड नाही, परंतु दुर्दैवानं संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावातील भाऊसाहेब खिलारे, रमेश खिलारे, कैलास खिलारे, मंगल खिलारे, सुभाष खिलारे आणि सुशील खिलारे यांनी धनगडांचे दाखले काढले होते आणि जात पडताळणी समितीनं एकदा दाखला दिल्यानंतर तो रद्द करण्याचा अधिकार त्यांना नव्हता. माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निर्णय केला आणि जात पडताळणी समितीला आदेशित केलं की या जे खोटे दाखले दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही तात्काळ निर्णय घ्या, ते बोगस आहेत. आणि मग आज छत्रपती संभाजीनगर जात पडताळणी समितीनं हे सहाच्या सहा दाखले रद्द केलेले आहेत, जप्त केलेले आहेत, अवैध ठरवलेले आहेत. सागर खिलारेचा जो दाखला होता तो मागच्या चार दिवसापूर्वीच रद्द केलेला आहे.